चला तर आपण बघूया ग्रामपंचायतमध्ये जॉब मिळण्याची सुवर्णसंधी आणि परीक्षा पण नाही आणि लगेच भरती. तर काय आहे नेमकं हे सरकारी जॉब, तर बघूया आपण. चला तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तरच तुम्ही या जॉबसाठी अप्लाय करू शकता. तर माहिती बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत नक्कीच बघा. अर्ज पद्धती ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झाले आहे. तर 7 सप्टेंबर 2000 अर्ज सुरू होण्याची दिनांक 7 सप्टेंबर 2024 या तारखेपासून हे अर्ज सुरू झालेले आहे. वयाची अट काय आहे? ज्या उमेदवाराचे वय 18 ते 35 वर्षे दरम्यान आहे ते उमेदवार अर्ज करू शकतात. तर 18 ते 35 म्हणजे कसे की 18 वर्ष रनिंग असेल तरी हा अर्ज करता येईल आणि 35 वर्ष रनिंग असेल तरी हा अर्ज करता येईल आणि 18 ते 35 मध्ये जर तुमचं वय आहे तरी हा अर्ज करता येईल. तर तुम्ही बघून घ्या तुमचं वय काय आहे हे कॅल्क्युलेशन करून मग अर्जाला ॲप्लिकेशन करा. मानधन सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते मानधन. तर मानधन काय आहे? या भरती प्रक्रियेमध्ये निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 10,000 रुपये मासिक वेतन विद्यावेत दिले जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता 10,000 रुपये मासिक वेतन आहे, अतिशय सफिशियंट आहे. तुम्ही गावातल्या गावात तुम्ही काम करताय, तुम्ही शहरी भागात जर गेले तर तुम्हाला 50,000 रुपये मंथली पडत असेल तरी ते सफिशियंट नाही आहे. 10,000 तुम्हाला तिकडं शहरामध्ये 30-40 हजार एवढी याची रक्कम आहे, कारण तिथं मेंटेनन्स असतो. इथं तुम्ही घर बघून पण ते काम करू शकता. हा अर्ज खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती शेवटपर्यंत कळेल. भरती कालावधी 6 महिन्यासाठी कालावधीसाठी हे प्रशिक्षण असणार आहे. व्यावसायिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर, BCom असेल, BA असेल, BSc असेल, कोणत्याही शाखा असो, ग्रॅज्युएशन असणं महत्त्वाचं. ग्रॅज्युएशनवालेच हे अर्ज करू शकतात, नाही 10वी पास, नाही 12वी पास, नाही 8वी पास, फक्त ग्रॅज्युएशन व संगणक ज्ञान, कॉम्प्युटर नॉलेज आवश्यक आहे. कमीत कमी तुम्हाला कॉम्प्युटर चालू करून बंद करता आलं ते पण खूप झालं, बाकी काम सगळं शिकवलं जाणार आहे. काम करण्याचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. थोडक्यात तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज करताय, समजा तुम्ही नियरेस्ट ग्रामपंचायत म्हणजे तुमच्या जवळची ग्रामपंचायत जी असेल तिला जर तुम्ही अर्ज केला तर तुम्ही तिथे तुमचे सिलेक्शन होणार, तिथंच तुमचा इंटरव्ह्यू होणार आणि तुम्ही जॉब होणार. ऑनलाईन नोंदणी करण्याची ही जी वेबसाईट आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्याचा पण व्हिडिओ पुढे मी टाकणार आहे, तो पण व्हिडिओ बघा. तशा प्रकारे अर्ज भरा जेणेकरून तुमचा अर्ज अचूक आणि व्यवस्थित भरला जाईल. या वेबसाईटला भेट द्या.
शेवटची दिनांक 13 सप्टेंबर 2024. 13 सप्टेंबर ही शेवटची दिनांक आहे, पण अद्यापही ते अर्ज चालू आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. अजून पण काही गावामध्ये अर्ज पडलेले नसून ते अर्ज अजून पण चालू आहे. तर तुम्ही आजच, मी तर म्हणतो, तुम्ही अर्ज करून घ्या. तर वरील लेखात माहिती अपूर्ण असू शकते. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, जर वरील जर माहिती जर अपूर्ण असेल, वरती दिलेले PDF, म्हणजे आपण डिस्क्रिप्शनमध्ये PDF दिली आहे, तिला ओपन करून जाहिरात पूर्णपणे वाचून मगच अर्ज करा. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला आहे, असाच सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, माझा असो कोणाचा असो, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळत जाईल. तर यामध्ये मी खाली PDF दिली आहे, ते PDF open करा. अर्ज कसं करायचा त्याची सगळं फॉर्मॅट मी त्यामध्ये टाकलेला आहे. त्या प्रकारे अर्जंट अर्ज करा, जेणेकरून तुमचे लवकरात लवकर सिलेक्शन होईल आणि तुम्ही या जॉबसाठी समतुल्य आहात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.